तुम्ही नाशिकमध्ये लक्झरियस रो बंगलो शोधताय तर तुमचा हा शोध आत्ताच थांबवा, कारण मी घेऊन आले 2 BHK luxurious row bungalow असलेला अष्टलक्ष्मी रो बंगलो हा प्रोजेक्ट. तर ही आहे आपली ह्या रो बंगलोची प्रशस्त अशी पार्किंग. त्यानंतर सेफ्टीसाठी fingerprint enable safety door lock दिलेला आहे व त्यानंतर हा आहे आपला 12 बाय 15चा लक्झरियस लिव्हिंग रूम. व्हेंटिलेशनसाठी इथे विंडो सेटअप दिलेला आहे. फर्स्ट फ्लोअरला जाण्यासाठी इथे स्टेअर्स देखील आहे. त्यानंतर हा आहे आपला common wash and bath area आणि त्यानंतर आपला स्पेशियस किचन, ज्यामध्ये एल शेप किचन प्लॅटफॉर्म आहे. किचनलाच अटॅच हा आहे आपला युटिलिटी स्पेस. फर्स्ट फ्लोअरला हा आहे आपला प्रशस्त असा बेडरूम, ज्याला अटॅच बाल्कनी दिलेली आहे. त्यानंतर हा आहे आपला common wash and bath area and हा आहे आपला सेकंड व्हेंटिलेटेड बेडरूम. तसेच वरती इथे गझेबो सिटिंग व ओपन टेरेस सुद्धा दिलेला आहे. याचं एक्झॅक्ट लोकेशन आहे कमला पार्क, बिहाइंड सुमन हॉस्पिटल, तुळजाभवानी मंदिरा शेजारी, नाशिक रोड. इथून नाशिक रोड रेल्वे स्टेशन अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. हे रो बंगलो पूर्णपणे डेव्हलप्ड एरियातच आहे, त्यामुळे इथून grocery store, mall, hospital, colleges सर्व काही जवळच. तर तुम्हाला जर हे रो बंगलो आवडले असल्यास किंवा प्रत्यक्ष भेट द्यायची असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधा.